नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बलात्कार करणाऱ्या युवकाला झाली बारा वर्षाची शिक्षा. अहमदपूर तालुक्यातील कोपरा येथे घडली होती घटना. पोलिसांनी जलद तपास केल्याने एक वर्षातच लागला निकाल. गावातील नागरिकांनी एकशे बारावर फोन करून दिली होती याबाबत सूचना. याविषयी हाती आलेली माहिती अशी की, अहमदपूर तालुक्यातील कोपरा येथील एका युवकाने तेरा वर्षीय बालिकेवर बलात्कार केल्याची घटना दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी घडली होती. याबाबत किनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करून पोलिसांनी वेळेत तपास पूर्ण केला. न्यायालयात सबळ पुरावे सादर केल्यामुळे अवघ्या एक वर्षातच या युवकाला बारा वर्षाच्या सक्त कारावास अहमदपूर विशेष पोक्सो न्यायालय तथा अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सुनावली आहे. अहमदपूर तालुक्यातील कोपरा येथील ग्रामपंचायत सदस्याचा मुलगा तथा खाजगी कार चालक अनिल रोहिदास आचार्य वय अठ्ठावीस यांनी तेरा वर्षीय बालिकेला बदनामी करण्याची धमकी देऊन तिच्यासोबत जबरदस्ती व क्रूरपणे दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी अत्याचार करत असताना घराला बाहेरून कडी लावून गावातील मंडळींनी एकशे बारावर फोन केला. तेव्हा गस्तीवर असलेले पोलीस हवालदार व्यंकट महाके व चालक माधव दहिफळे यांनी घटनेचे गांभीर्य पाहून तात्काळ घटनास्थळी जाऊन पीडित मुलीची सुटका केली व आरोपीला ताब्यात घेतले. त्यानंतर पीडित मुलीच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन किनगाव येथे गुन्हा रजिस्टर्ड नंबर दोनशे अकरा ऑब्लिक तेवीस कलम तीनशे कलम तीनशे शहात्तर प्रमाणे गुन्हा दाखल करून न्यायालयात चार्जशीट दाखल केली असता त्यावर न्यायालयात सुनावणी होऊन या प्रकरणी आरोपीला बारा वर्षाची शिक्षा झाली आहे.